नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे शाळेचा पहिला दिवस या विषयावरती सुंदर मराठी कविता. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आजचा आपला विषय आहे शाळेचा पहिला दिवस या विषयावरती सुंदर मराठी कविता, जी तुम्ही ग्रीटिंग कार्डवरती, शाळेमध्ये मराठी कविता स्पर्धा असेल किंवा निबंध आणि भाषणामध्ये वापरू शकता. मला तर ही कविता खूप आवडलेली आहे. तुम्हाला कशी वाटते ते तुम्ही कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आईच्या पदराशी लपलेला, आईच्या पदराशी लपलेला आज पहिल्यांदाच बाहेर पडलो. आज पहिल्यांदाच बाहेर पडलो. हातात नवा दप्तर, स्वप्नांची उजळणी. हातात नवा दप्तर, स्वप्नांची उजळणी. शाळेच्या अंगणात हसतच मी शिरलो. शाळेच्या अंगणात हसतच मी शिरलो. आईच्या पदराशी लपलेला आज पहिल्यांदाच बाहेर पडलो. हातात नवा दप्तर, स्वप्नांची उजळणी. शाळेच्या अंगणात हसतच मी शिरलो. गालावर चिमुकली हसू फुललं. गालावर चिमुकली हसू फुललं. मनात थोडस दडपण साचलं. मनात थोडस दडपण साचलं. पाटी पेन्सिल नवा गणवेश. पाटी पेन्सिल नवा गणवेश. शिक्षकांचा आवाज मात्र भारीच वाटला. शिक्षकांचा आवाज मात्र भारीच वाटला. गालावर चिमुकली हसू फुललं. मनात थोडस दडपण साचलं. पाटी पेन्सिल नवा गणवेश. शिक्षकांचा आवाज मात्र भारीच वाटला. बुलबुल्या मित्रांमध्ये हरवून गेलो. बुलबुल्या मित्रांमध्ये हरवून गेलो. खेळायला मैदानात थोडं थांबलो. खेळायला मैदानात थोडं थांबलो. मी तुला मित्र मानलं म्हणत, मी तुला मित्र मानलं म्हणत एका अनोळखीने माझं मन जिंकलं. एका अनोळखीने माझं मन जिंकलं. बुलबुल्या मित्रांमध्ये हरवून गेलो. खेळायला मैदानात थोडं थांबलो. मी तुला मित्र मानलं, मी तुला मित्र मानलं म्हणत एका अनोळखीने माझं मन जिंकलं, माझं मन जिंकलं.
शिकण्याच्या वाटा इथे खुलतात, शिकण्याच्या वाटा इथे खुलतात, स्वप्नांना इथे पंख लाभतात, स्वप्नांना इथे पंख लाभतात. शाळा म्हणजे मंदिर ज्ञानाचं, शाळा म्हणजे मंदिर ज्ञानाचं, जिथे आयुष्य घडतं नकळतपणे, जिथे आयुष्य घडतं नकळतपणे. शिकण्याच्या वाटा इथे खुलतात, स्वप्नांना इथे पंख लाभतात. शाळा म्हणजे मंदिर ज्ञानाचं, जिथे आयुष्य घडतं नकळतपणे. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझी आजची कविता कशी वाटली ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.